नमस्कार, न्यूज मराठवाडामध्ये आपलं स्वागत आहे. आज महाराष्ट्राचं कुलदैवत गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. आज अकरा दिवसाच्या या गणेशोत्सवाला मोठ्या उत्साहात सगळ्या देशभर आणि जगभरातील मराठी घराघर घराघरामध्ये सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, याच दरम्यान आज आपण या ठिकाणी आगामी विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं विधानसभेचा चेहरा जो शरद पवार झालेले आहेत त्याच्याविषयी चर्चा करणार आहोत. नुकत्याच लोकसभेच्या निवडणुका संपन्न झाल्या आणि या लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचं जे मोठं आव्हान महाविकास आघाडीच्या समोर होतं, भारतामध्ये जेवढे भाजप विरोधी पक्ष आहेत त्या सगळ्या पक्षांना एकत्र घेऊन त्यांनी या ठिकाणी इंडिया आघाडी स्थापन केली आणि या इंडिया आघाडीच्या वतीनं महाराष्ट्रामध्ये देखील उद्धव ठाकरे यांचा चेहरा प्रमुख करून लोकसभेच्या निवडणुका लढवल्या गेल्या. मित्रांनो, शरद पवारसारखा ज्येष्ठ व्यक्ती या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये असताना देखील उद्धव ठाकरे जे की यापूर्वी अडीच वर्ष महाविकास आघाडीच्या मुख्यमंत्री पदावर काम केलेले नेते होते आणि केवळ बारा आमदार सोबत घेऊन उद्धव ठाकरे यांनी आपल्या मुख्यमंत्री पदावरून पायउतार झालेले होते. चाळीस आमदार घेऊन एकनाथ शिंदेंनी शिवसेनेला मोठं भगदाड पाडलं आणि शिवसेना रक्तबंबाळ झाली. त्या पाठोपाठ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला देखील खिंडार पडलं. चाळीस आमदार घेऊन अजित पवार यांनी भारतीय जनता पार्टीच्या सोबत सत्तेमध्ये सहभागी झाले, उपमुख्यमंत्री झाले. तीन बलाढ्य शक्ती जी की अजित पवार, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस या महाशक्तीच्या विरोधामध्ये प्रदीर्घ काळ अनुभव असला तरी हातामध्ये कमी संख्याबळ असला असल्यामुळं शरद पवार देखील लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा चेहरा म्हणून समोर येऊ शकले नाहीत. किंवा राष्ट्र काँग्रेस पक्षामध्ये देखील पृथ्वीराज चव्हाण असतील, बाळासाहेब थोरात असतील किंवा नाना पटोले असतील, या तिघांनीही आपण काँग्रेसचा चेहरा आहोत अशा प्रकारची परिस्थिती दाखवलेली नव्हती. त्याचं कारण असं आहे की या काळामध्ये महाविकास आघाडीला आत्मविश्वास कमी होता की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला किती यश मिळेल याच्या विषयी साशंकता होती. दुसऱ्या बाजूला महायुतीचं साम्राज्य, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्रामधलं सरकार यांना सोबत घेऊन महायुती पुन्हा एकदा अठ्ठेचाळीसपैकी अठ्ठेचाळीस किंवा चाळीसच्या पुढे जागा जिंकायच्या या उद्देशानं निवडणुकीच्या रणांगणामध्ये उतरले होते. परंतु संविधान बचाव असेल किंवा मुस्लिम मतदाराचा विषय असेल किंवा वाढती बेरोजगारी, महा महागाई असेल, या सगळ्या अफवा ज्या लोकसभा निवडणुकीमध्ये पसरल्या त्याच्यामुळं महाराष्ट्रातल्या महायुतीच्या उमेदवारांना त्याचा फटका बसला. मराठा आरक्षणासारखा विषय देखील या काळात आला, त्याचा देखील फटका महायुतीला बसलेला आहे. मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण आज जी चर्चा करणार आहोत तो जसं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे हा महाविकास आघाडीचा चेहरा होता, कारण उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदावरून पायउतार होताना वर्षा बंगल्यावरून त्यांच्या मातोश्रीवर जात असताना जी चार तास लोकांच्या डोळ्यामध्ये अश्रू येत होते, शिवसैनिकांच्या डोळ्यामध्ये अश्रू येत होते, त्याचप्रमाणे महाराष्ट्राच्या घराघरामध्ये टेलिव्हिजनवरून वर्षा बंगल्यावरून उद्धव ठाकरे मातोश्रीवर जातानाचे जे दृश्य आपण पाहत होतो आणि या सगळ्या वातावरणाचा जो परिणाम जनमानसावर झालेला होता तो परिणाम लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा दिसून आलेला आहे. एखादा मुख्यमंत्री स्वतःहून राजीनामा देतो आणि आपल्या घरी परततो, हे हृदयद्रावक चित्र त्या काळात महाराष्ट्राच्या घराघरामध्ये अनुभवलं आलेलं होतं. याच्याशिवाय पक्ष फोडला, चाळीस आमदार फोडून एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंवर जो आघात केला त्याचा देखील परिणाम उद्धव ठाकरे यांना सहानुभूतीमध्ये परिवर्तित झालेला होता आणि त्याच्या जोरावरच शरद पवार किंवा काँग्रेस पक्षाने उद्धव ठाकरे यांचं लोकसभा निवडणुकीमध्ये सहानुभूतीची लाट आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आपण लढलं पाहिजे या भूमिकेला होकार दिलेला होता. ज्या महाविकास आघाडीच्या मोठमोठ्या जाहीर सभा त्या काळात झाल्या त्या जाहीर सभेमध्ये देखील शेवटचं भाषण शरद पवारचं होणं अपेक्षित असताना या सगळ्या सभेमध्ये उद्धव ठाकरे हेच शेवटचं समारोपाचं सभेचं भाषण करत होते. याच्यावरून काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं उद्धव ठाकरे यांचं त्या काळातलं नेतृत्व मान्य केलं होतं. परंतु या निवडणुकीमध्ये एकवीस जागा शिवसेनेने लढवल्या आणि नऊ जागा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या विजयी झाल्या. त्याच्या बरोबरीनं दहा जागा शरद पवार यांच्या राष्ट्रवादीनं लढवल्या आणि आठ जागेवर विजय मिळवला.
काँग्रेस पक्षाने सतरा जागा लढवल्या आणि तेरा जागी विजय प्राप्त केला आणि काँग्रेसचा एक अपक्ष सांगली विशाल पाटील हे चौदावे उमेदवार निवडून आले. त्याच्यामुळं लोकसभा निवडणुकीमध्ये जागा निवडून आणण्यामध्ये उद्धव ठाकरेंना फटका बसला आणि त्यानंतरची जी परिस्थिती आहे त्या पार्श्वभूमीवर ज्या लोकसभेच्या नंतर विधानसभेच्या निवडणुका सुरू झालेल्या आहेत, या विधानसभा निवडणुकीमध्ये मात्र उद्धव ठाकरे यांचा चेहरा मुख्यमंत्रीपदासाठी असावा असं जे शिवसेनेला वाटत होतं, संजय राऊत यांना वाटत होतं, स्वतः उद्धव ठाकरे यांना वाटत होतं, महाराष्ट्रातल्या शिवसैनिकांना वाटत होतं, ते शरद पवारांच्या राष्ट्रवादीला किंवा काँग्रेस पक्षाला वाटलं नाही. म्हणून त्यांनी ज्या विधानसभा निवडणुकीच्या काळात मुख्यमंत्रीपदाचा चेहरा देणे नको असं मत जाहीरपणे व्यक्त केलं. मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार जाहीर करण्याची काही आवश्यकता नाही हे शरद पवारांचं विधान बरंच काही सांगून जातं. शरद पवार हे जेवढे धोरणी आहेत तेवढे मुत्सद्दी आहेत, तेवढे धूर्त आहेत, तेवढे चाणाक्ष आहेत. त्यांची मुलगी सुप्रिया सुळे यांना मुख्यमंत्री प-, प-, पदावर बसवण्यासाठी शरद पवार यांनी हे टाकलेला डाव आहे. उद्धव ठाकरे यांना चित करणं त्यांनी एका वाक्यामध्येच उद्धव ठाकरेंना चित केलेलं आहे. उद्धव ठाकरेंनी आता समजून घ्यायला हरकत नाही किंवा शिवसेनेने आता समजून घ्यायला हरकत नाही की येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री होता येणार नाही. या सगळ्या घडामोडीमध्ये आपण उद्धव ठाकरेंचं एक विधान होतं की बहरला पारिजात दारी, फुले मात्र पडली दुसऱ्याच्या अंगणी. लोकसभेला माझा माझ्या शिवसेनेच्या सहानुभूतीचा फायदा हा काँग्रेस आणि राष्ट्रवादीला झाला, त्याच्यामुळं त्यांचे उमेदवार जास्त निवडून आले, अशा प्रकारची एक विधान त्यांनी केलेलं होतं. दुस-, त्याच्या विरुद्ध बाजू बाजूस आपण जर पाहिलं तर शरद पवार नेहमी जे बोलतात त्याच्या नेमका विरोधात कृती करतात हे एकोणीसशे पंच्याहत्तर ऐंशीपासून महाराष्ट्र बघतो आहे. त्यांनी लोकसभेमध्ये देखील आपला धूर्तपणा दाखवून दिला. कोल्हापूरमध्ये शाहू महाराजांची उमेदवारी दिली, त्याच्यामुळे कोल्हापूरचं सगळं समीकरण बदलून गेलं. लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने जे अगोदर तयार झालं होतं ते बदलून गेलं. त्याचबरोबर बीडमध्ये देखील डॉक्टर काळेंना फोकस केलं आणि ऐन वेळेला बजरंग सोनवणेला उमेदवारी दिली गेली. अशा प्रकारची खेळी करण्यामध्ये आज विधानसभेच्या निमित्तानं शरद पवार गर्क आहेत. आज दोन दोन दिवस एका एका जिल्ह्यामध्ये प्रवास करून शरद पवार आपल्या सोंगट्या फिरवत आहेत आणि त्याच्यामुळं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये देखील लोकसभेप्रमाणे आपला स्ट्राईक रेट चांगला असावा, आपले आमदार जास्त निवडून यावेत, अशा प्रकारचा प्रयत्न शरद पवारांचा सध्या सुरू आहे. दुसऱ्या बाजूला काँग्रेसचा देखील प्रयत्न तसाच आहे. काँग्रेसला तेरा जागा लोकसभेमध्ये अत्यंत अनपेक्षितपणे मिळालेल्या आहेत. कोणत्याही पक्षाला, कोणत्याही नेत्याला, कोणत्याही राजकीय जाणकाराला, समीक्षकांना, वर्तमानपत्राच्या प-, प्रतिनिधींना, पत्रकारांना देखील वाटत नव्हतं की लोकसभा निवडणुकीमध्ये सगळ्यात मोठा पक्ष हा काँग्रेस राहील. परंतु मुस्लिम मतदार आणि दलित मतदारांची जो गट्टा आहे त्या मतदारांनी काँग्रेसला पुन्हा पसंती दिली आणि उद्धव ठाकरेंची सहानुभूती शरद पवार आणि एकनाथ शिंदे, उद्धव ठाकरे या सगळ्यांनी जो एकमेकावर विश्वास टाकला आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीचा लोकसभेमध्ये पराभव झाला पाहिजे या एका विचारानं त्यांनी जे प्रामाणिकपणे काम केलं त्याचं फळ महाविकास आघाडीला तीस जागा मिळाल्या. अशाच प्रकारची परिस्थिती विधानसभेला राहील की नाही अशी शंका आता निर्माण झालेली आहे. त्याचं कारण म्हणजे विधानसभा निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जर नाही दिला तर पाडापाडीचं राजकारण होईल हे जाहीरच सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं ज्या शंभर सव्वाशे जागा प्रत्येक पक्ष लढणार आहे त्या सगळ्याच्या सगळ्या जागा निवडून येणं तर शक्य नाही, कारण आता काटेची टक्कर आहे. दोन हजार, चार हजार, पाच हजार मताचा फरक प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये विजयाचा अंतर राहणार आहे. आणि या सगळ्या घडामोडीमध्ये आपण ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरेंना लोकसभा निवडणुकीमध्ये लढताना बघितलेलं आहे तशाच प्रकारचं चित्र शरद पवार यांना आता विधानसभेमध्ये लढावं लागत आहे आणि मुख्यमंत्री पदासाठी सर्वाधिक जागा ज्या पक्षाच्या असतील त्याचाच मुख्यमंत्री असं एक समीकरण या सगळ्यांनी ठरवून टाकलेलं आहे. याच्यामध्ये आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा सांगण्याचा असा आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये शरद पवार आणि काँग्रेसला अगोदरच्या पाच एक वर्षातला अनुभव लक्षात घेता कोणत्याही प्रकारचा आत्मविश्वासच नव्हता आणि दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पार्टीनं अनेक चुका या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मागच्या दोन तीन वर्षामध्ये, पाच वर्षामध्ये केल्या आणि त्याचे रिएक्शन्स आता उमटायला सुरू झालेले आहेत. एक एक भाग समजून घ्यायचा म्हटलं तर जे मागच्या तीन वर्षामध्ये, चार वर्षामध्ये ज्या लोकांनी इन्कमिंग भाजपमध्ये केलेलं होतं त्यांचं आता आउटगोईंग सुरू झालेलं आहे. आणि विधानसभा निवडणुकीच्या सगळ्या आपण या सगळ्या वातावरणाकडे जर बघितलं तर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये इन्कमिंग होण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये माजी आमदार असतील, प्रमुख काही पदाधिकारी असतील किंवा भाजपचे काही लोक असतील यांनी शरद पवार यांच्या पक्षामध्ये जाण्याला पसंती द्यायला सुरुवात केलेली आहे. त्याच्यामुळं महाराष्ट्राचं वारं नक्की बदललं आहे असं म्हणायला निश्चित जागा आहे.
या सगळ्या लोकसभेच्या वातावरणापाठोपाठ आता आपण विधानसभेच्या दृष्टीनं जर विचार केला तर उद्धव ठाकरे, काँग्रेस आणि शरद पवार, शरद पवारांनी शहाण्णव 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 असा तीन पक्षाचा प्रस्ताव या सगळ्या महाविकास आघाडीला दिला होता, परंतु हा प्रस्ताव फेटाळला गेला आहे. या तीन पक्षांमध्ये एकमत होऊ शकलेलं नाही. त्याचं कारण म्हणजे काँग्रेस एकशे पंधरा ते एकशे वीस जागा लढवू इच्छिते, शिवसेना ही शंभर जागा लढवण्याची इच्छुक आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेसला शरद पवारांना मात्र ऐंशी जागा लढण्यासाठी राहणार आहे. याच्यामध्ये अजित पवार विरुद्ध शरद पवार आणि एकनाथ शिंदे विरुद्ध उद्धव ठाकरे अशा लढती खूप मोठ्या होणार आहेत. मुंबईमध्ये छत्तीस जागा आहेत, त्या ठिकाणी एकनाथ शिंदे वर्सेस उद्धव ठाकरे असाच लढा होणार आहे. आणि या छत्तीस आमदारांच्या निकालावरच मुंबई महानगरपालिकेचं देखील भवितव्य अवलंबून राहणार आहे. एकनाथ शिंदे यांचा परफॉर्मन्स हा महायुतीमध्ये सगळ्यात चांगला परफॉर्मन्स राहिलेला आहे, कारण त्यांनी जवळपास आठ खासदार निवडून आणले आणि चांगला स्ट्राईक रेट दिलेला आहे. अजित पवारांना लोकसभेमध्ये फारसं यश मिळालं नाही आणि भारतीय जनता पार्टीला देखील यश मिळालेलं नाही, परंतु लोकसभेचं सगळं वातावरण, लोकसभेचे मुद्दे, त्याला मतदान करणाऱ्या लोकांची भावना ही पूर्णपणे वेगळी होती. आणि आताच्या विधानसभेमध्ये मात्र स्थानिक उमेदवार, स्थानिक उमेदवाराचं काम, त्याचबरोबर त्याचे त्या मतदारसंघातील विकासाची कामं याच्यावरती फोकस होणार आहे. अगदी ग्रामपंचायतीची इलेक्शन्स व्हावी अशा प्रकारचं निवडणूक यावेळेस विधानसभेची होणार आहे दोन हजार चोवीसची. अनेक उमेदवार विधानसभेला राहणार आहेत आणि गोरगरीब, फाटके तुटके रिक्षावाले, टांगेवाले, तुमचे टॅक्सी चालवणारे म्हणा, म्हणजे जे लोक आपण विचार करू शकत नाही अशा प्रकारचे लोक देखील या विधानसभेला निवडून येणार आहेत, असे असं चित्र आज उभं राहिलेलं आहे. कारण लोकसभा निवडणुकीमध्ये जसं जनतेने आपलं मन वळवलं होतं तशाच प्रकारचं मन विधानसभेमध्ये देखील जनतेनं आपलं वळवलेलं दिसतं आहे. येणारी निवडणूक खऱ्या अर्थानं देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची आहे. केंद्रामध्ये सरकार आहे. मध्य प्रदेशमध्ये शिवराज सिंग चौहान यांनी लाडकी बहीण योजना यशस्वी केली आणि मध्य प्रदेशमध्ये पाचव्यांदा सरकार निर्माण केलं. त्याच धर्तीवर महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण अत्यंत लोकप्रिय झालेली आहे. माझ्या पत्रकार म्हणून अवलोकनानुसार लाडकी बहीण योजनेच्या पन्नास टक्के महिलांनी जरी भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला मतदान केलं तरी देखील महायुती सहजपणे महाराष्ट्रामध्ये सरकार बनवू शकेल. त्याच्या जोडीला एस टी बसमध्ये मिळणारी प्रवासाची सवलत, मुख्यमंत्री कौशल्य विकासच्या निमित्तानं निर्माण झालेले सहा महिन्याचे रोजगार, वेगवेगळ्या पद्धतीने केलेली जात जात असलेली नोकर भरती, सरकार अनेक प्रकारे लोकांना हे सरकार तुमच्यासाठी काम करते आहे असं दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु लोकसभेप्रमाणे फटका बसणार की विधानसभेला लोक अजित पवार, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्या सरकारला स्वीकारणार हे आपल्याला थोड्याच कालावधीमध्ये लक्षात येणार आहे, समजणार आहे. मित्रांनो, अटीतटीची आणि संघर्षाची ही लोक विधानसभेची निवडणूक खऱ्या अर्थानं शरद पवार विरुद्ध अजित पवार आणि उद्धव ठाकरे विरुद्ध एकनाथ शिंदे अशीच होणार आहे. खूप प्रदीर्घ काळ परिश्रम करून देवेंद्र फडणवीस यांचं नेतृत्व महाराष्ट्राला मिळालं, परंतु मराठा आरक्षणाच्या विषयानं देवेंद्र फडणवीस यांचं देखील मोठ्या प्रमाणावर खच्चीकरण झालेलं दिसतं आहे. त्यांनी ज्या पद्धतीनं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मागच्या सात वर्षामध्ये भाजपला मोठं बनवण्यासाठी काम केलं, त्या सगळ्यांच्या रिॲक्शन्स आता दिसायला लागलेले आहेत. या रिॲक्शन्स खूप लवकर निर्माण झालेले आहेत आणि ही येणारी विधानसभा लाडकी बहीण योजना स्वीकारते की नाकारते याच्यावरच त्याचं भवितव्य अवलंबून राहणार आहे. एक पत्रकार म्हणून लाडकी बहीण योजनेचा महायुतीला फायदा होईल असं माझं वैयक्तिक मत आहे. बघूया पुढच्या काळात काय होतं ते. नमस्कार.